नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं, नवरात्र चालू झालेली आहे आणि आपण 9 दिवस 9 देवींना जाणार आहोत आणि तिथले दर्शन घेणार आहोत. आता मी आज आलेलो आहे पिंपळनेरला. पिंपळनेरला एकवीरा मातेचं मंदिर आहे, इथे आलेलो आहे आणि आज ह्या देवीचं आपण दर्शन घेणार आहोत. आज दुसरी माळ आहे आणि खूप छान मंदिर आहे. एंट्रीला बघू शकता तुम्ही इथे एकवीरा देवी मंदिर. छान असं रांगोळ्या काढलेल्या आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. किती जे जुने जाणकार लोक आहेत ते सांगतात की हे मंदिर जे आहे ते खूपच जुनं आहे. पूर्वी एक झोपडीवजा मंदिर होतं आणि त्याचं आता असं डौलदार असं जे आहे ते मंदिर इथे तयार झालेलं आहे भाविकांच्या सहकार्याने. पाहू शकतो इथे किती छान मंदिर बनवलेलं आहे इथे. असं मला समजलं आहे या काकांकडून की हे अराउंड 40 एक वर्षापूर्वी हे जे आहे मंदिराचं बांधकाम करण्यात आलं होतं आणि अजून देखील त्यांचा मानस आहे की याचा जो आहे मंदिरात अजून चांगल्यात चांगलं बनवण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. आपण मेन आता मंदिरात आलेलो आहे. खूप उत्साह आहे इथे, पाहू शकतो इथे 1985चं इथे रेकॉर्ड आहे. कोणी कोणी देणग्या दिलेल्या आहे याची माहिती आहे सर्व. जसं आपण पाहिलं की 1986च्या दरम्यान मूर्तीची जी आहे ती स्थापना झालेली होती, इथे लिहिण्यात आलेलं आहे. हां, हे जे आहे हे मेन मंदिर आहे एकवीरा मातेचं. त्याबरोबरच इथे छोटी छोटी 2-3 मंदिरं आहे ॲक्च्युली आणि एक हवनकुंड आहे. खूप प्रसन्न वाटतं इथे जर तुम्ही आलात. हे आहे हनुमानाचे मंदिर. एंट्री केल्यावरच राईट साईडला आहे भगवान श्री विश्वकर्मा देवीचे दर्शन घेऊ शकता तुम्ही. आणि इकडे गणपती बाप्पा. अशा पद्धतीने खूप छान असं निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि बाहेर जसं तुम्हाला इथे यात्रेचं स्वरूप येतं, पाणी वगैरे आलेले असतात.
सो अशा पद्धतीने जी दुसरी माळ आहे 23 तारखेची, आपण आलेलो होतो पिंपळनेरच्या एकविरा मातेला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण प्रयत्न करणार आहोत अजून देखील उरलेल्या दिवशी इतर मंदिरांमध्ये दर्शनासाठी जाण्याचा आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.